चला आज बनवू मस्त बकऱ्याच्या मुंडीचं कालवण. तर इथं बकऱ्याच्या मुंडीचं मटण घेतलं आहे मी. मटणवाल्याकडून मुंडी घेतली तेव्हाच मुंडीला मस्त भाजून घेतले, तिथंच छान असं कट पण करून आणलं आहे, त्याला स्वच्छ धुतलं आहे आणि आता याचा मसाला तयार करायचा आहे. तर मॅरिनेट करण्यासाठी अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट लागणार आहे. तर ती मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी पेस्ट तयार करून घेते आणि आता याला मॅरिनेट करून घेऊया, म्हणजे या मुंडीच्या मटणाला. तर इथं मी मटणावरती हळद टाकून घेतली, लाल मसाला टाकला आहे, धना जिरा पावडर टाकली, मीठ टाकलं आहे आणि ही अद्रक लसणाची पेस्ट, त्याच्यात कोथिंबीर पण आहे. आता ही पेस्ट आणि सर्व मसाले आहेत त्या मटणाला छान असे चोळून घ्यायचे. मसाला चोळून झाल्याच्यानंतर थोडा वेळाला साईडला ठेवून द्यायचं आणि नंतर याला फोडणी द्यायची. फोडणीसाठी कुकरमध्ये टाकले तेल. तेल गरम झालं की लगेचच त्याच्यामध्ये तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा, एक काळी वेलची टाकली आणि आता कट केलेला कांदा. कांद्याला छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आणि मॅरिनेट करून घेतलेली मुंडीचं मटण. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला याच्या काढून घ्यायच्यात. मिक्स करून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि याच्या 4 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्यात. तर आता इथं मटण शिजतंय तोपर्यंत आपण याचा मसाला तयार करूया. मसाला बनवण्यासाठी उभा चिरून घेतलेला कांदा भाजून घेऊया. तर इथं 3 मीडियम साईजचे कांदे घेतले मी, मस्त उभं चिरून घेतले त्याला. आता कांद्याला गोल्डन कलर येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचंय. तर इथे बघा कांदा मस्त भाजून झालाय, छान असा गोल्डन कलर आलाय. त्याला साईडला करून घेते आणि त्याच्यामध्येच खोबरं भाजून घेते. अर्धी वाटी सुकं खोबरं किसून घेतलंय, मस्त गोल्डन कलर होईपर्यंत परतवून घ्यायचं खोबऱ्याला पण. मसाला भाजून झाला की त्याला थंड होऊ द्यायचं. थंड झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यातून पेस्ट तयार करून घ्यायची. आता इथं मसाला मस्त भाजून झालाय आणि तो थंड पण झालाय, तर मिक्सरच्या भांड्यातून याची पेस्ट तयार करून घेते. मसाला वाटून झाला की लगेचच कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की वाटून घेतलेला मसाला याच्यामध्ये टाकून द्यायचा.
1 ते 1.5 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, तसंच आपला घरचा मसाला. तर इथे मी 2 टेबलस्पून घरचा मसाला टाकते. तिखट आपल्या आवडीनुसार आपण करून घ्यायचं. कलरसाठी काश्मीरी मिरची पावडर. हे सर्व मसाले मस्त मिक्स करून घ्यायचे या मसाल्यामध्ये आणि छान असं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर मसाल्याला मस्त तेल सुटलंय बघा, कढईपासून वेगळा पण होतोय, म्हणजे मसाला आपला छान फ्राय झालाय. तर आता मसाला व्यवस्थित फ्राय झालाय आणि मुंडी बघा, मुंडी पण कशी मस्त शिजली. याचं तुम्ही नुसतं सूप पण पिऊ शकता, खूप मस्त लागतं आणि शरीराला खूप पौष्टिक असं आहे. तर आता याच्यामध्ये फ्राय करून घेतलेला मसाला टाकून द्यायचा आहे आणि व्यवस्थित असं सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा. याच्यामध्ये गरजेनुसारच आपल्याला पाणी टाकायचं आहे, म्हणजे जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढंच पाणी याच्यामध्ये टाकून द्यायचं. तर इथं मी जास्तीचा रस्सा न करता अगदी थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. ते पण मिक्सरच्या भांड्याला मसाला लागला आहे तेवढा मसाला काढण्या इतपत मी पाणी टाकलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि तेच पाणी याच्यामध्ये टाकलं आहे. आणि आता या रश्श्याला ना अजून एक 6 ते 7 मिनटं मस्त उकळवून घेणार आहे, कारण मुंडीचं मटण तर शिजलं आहे आणि फक्त रश्श्याचा मसाला शिजला पाहिजे याच्यामध्ये, त्याचा अर्क उतरला पाहिजे. तर आता एक 6 ते 7 मिनटं मस्त रश्श्याला उकळी काढून घेतली बघ. तर इथं मुंडीचा रस्सा झालाय तयार. खूप भारी लागतं हे कालवण बरं का. तुम्ही याच्यामध्ये भाकरीबरोबर खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरीबरोबर चुरून किंवा भाताबरोबर पण मस्त लागतं, कशाबरोबर पण खा, पण मुंडीचा रस्सा एकदमच भारी लागतोय. याच्यावरती टाकून घेतलेली आहे कोथिंबीर. पुन्हा एकदा मस्त मिक्स करून घेतलंय. तर याची हड्डी पण इतकी भारी लागते ना, मुंडीची हड्डी जर छान शिजली ना तर ती हड्डी पण आपण चावून खातो, इतकी मस्त लागते. तर नक्कीच ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.